आपण जर ती पूर्ण प्रेस कॉन्फरन्स ऐकली तर त्यामध्ये त्यांनी स्पष्ट बदलण्याचे संकेत कुठलेही या ठिकाणी दिलेले नाहीत. प्रश्न असा होता पत्रकारांनी विचारलेला की बदलू शकतात का, तर त्यांनी असं सांगितलं की बदलायचं असेल तर ते मला अशी कोणतीही कल्पना नाही, पण बदलण्याचे अधिकार हे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आहेत आणि दोनच ठिकाणच्या मराठवाड्यामधल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या उमेदवाऱ्या जाहीर झालेत. जर काही यामध्ये बदल करायचा असेल तो अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे. हे स्टेटमेंट म्हणजे कुठल्याही लोकसभा मतदारसंघाचं कोणी नाव घेतलेलं नाही, कुठल्याही पार्टीनं कुठल्या उमेदवाराचं नाव घेतलेलं नाही, पण चर्चेचं उधाण बाकी एखाद्या मतदारसंघावर अनालिसिसच्या अनुषंगाने या ठिकाणी चालू होणं हे योग्य नाही. खऱ्या अर्थानं आम्ही कामात आहोत, लोकांच्या पर्यंत या ठिकाणी पोहोचतोय. सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना, तरुण असतील, माता भगिनी असतील, वडीलधारी असतील किंवा ह्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचा प्रश्न मी मांडत या ठिकाणी लोकसभेपर्यंत गेलोय. आज सुद्धा या मतदारसंघामध्ये एक वातावरण शिवसेना भाजपनं युतीचं ताकदीचं वातावरण ह्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी तयार केलंय. अजून समोरच्या उमेदवाराला पक्ष सापडेना, त्यांना स्वतः दिशा सापडेना, त्यांची ससे होलपट होते, वैचारिक घालमेल झालेली आहे. नेमकं त्यांना काय करायचं हे सुचेना. एकदा पुढे जाऊ म्हणतात, म्हणजे एखाद्या वधूला नवरा पाहिजे पण तिचे आई वडील नको, अशी परिस्थिती काही जशी असती तसं माझ्या विरोधी जे स्पर्धक आहेत त्यांची परिस्थिती तशीच झाली की एका पक्षाचा पाठिंबा पाहिजे पण बाकी दोन लोकांनी मदत करावी पण स्पर्श नको, अशा परिस्थितीमध्ये मी एकदा पुढे जातो म्हणतात, एकदा एकला चलो रे म्हणतात, एकदा माझ्याबरोबर या म्हणतात, एकदा मला बाहेरनं पाठिंबा द्या म्हणतात, एकदा मी तुमचं चिन्ह सुद्धा घ्यायला तयार आहे म्हणतात आणि एकदा म्हणतात की मी माझ्याच ताकदीवर या ठिकाणी पुढे जात राहीन. अशा पद्धतीनं एक वैचारिक घालमेल ह्या मतदारसंघामध्ये एका बाजूला दिसतोय आणि दुसऱ्या बाजूला क्लॅरिटी आहे. आमचं विजन क्लिअर आहे, मोदी साहेबांचं विजन क्लिअर आहे, एकनाथजी शिंदे साहेबांचं विजन क्लिअर आहे. विकासात्मक आणि रचनात्मक कामं घेऊन आम्ही लोकांच्यापर्यंत जातोय. कुणाला वाईट म्हणून या ठिकाणी आम्ही मतं मागत नाही, तर आमची कामं चांगली आहेत. देशाला पुढे नेणारं नेतृत्व मोदी साहेबांचं आहे आणि त्यांचे हात बळकट करत असताना धैर्यशील मानेसारखे आणि माझ्यासारखे अनंत कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीनं भाजप शिवसेनेचे गावागावामध्ये काम करतायत आणि देश पातळीवर आपल्या देशाला पुढे नेण्यासाठी म्हणून जे करावं लागतं, ही राजकारण कुठं जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतीचं नसून हे देशाच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटचा विजन डॉक्युमेंट असणारं या ठिकाणी नेतृत्व देशाला या ठिकाणी असलं पाहिजे. आणि